Hello, welcome to Smita's Kitchen. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. जर तुम्ही अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर ती अजिबातही कडू बनणार नाही. प्रथम आपण गोल गोल चकत्या करून घेऊयात कारल्याच्या. जाडसर बिया असतील तर त्या प्रथम आपण काढून घेऊयात. कारल्यातील कडवटपणा निघून जाण्यासाठी ही स्टेप इम्पॉर्टंट आहे. कारल्याच्या फोडींना आता मिठाने चोळून घेऊयात आणि त्यावर लिंबू पिळून घेऊयात. हे आता व्यवस्थित मिक्स करून आपण अर्ध्या तासासाठी याला बाजूला ठेवून देऊयात. अर्धा तास झालेला आहे. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊयात आणि आता हे कारले आपण 2 वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यातील कडवटपणा निघून जाईल. आता आपण फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी लागणारं साहित्य तुमच्या स्क्रीनवर आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जिरं, मोहरी, मिरची, हिंग टाकून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. आता कढीपत्त्याची पानं आणि हळद टाकून परतून घेऊयात. नंतर यामध्ये आता कापलेले टोमॅटो टाकून मस्त परतून घेऊयात. थोडंसं मीठ टाकणार आहोत. मिठाने टोमॅटो पटकन परतून जातील. 2 ते 3 मिनिटांसाठी टोमॅटोला परतून घेऊयात. टोमॅटो शिजलेला आहे. आता आपण यामध्ये कापलेलं कारलं टाकूयात. कारल्यांच्या चकत्यांच्या साईजनुसार शिजायला वेळ लागेल, पण अंदाजे 8 ते 10 मिनिटांमध्ये शिजेल. आता यामध्ये भाजलेले खोबऱ्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट आणि धन्याजिऱ्याची पूड टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये कोथिंबीर आणि चवीपुरती साखर टाकून एक वाफ घेऊयात. अशा पद्धतीने आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
इथला.
Happy cooking.